आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. इस्लामपूरमधील खून प्रकरणातील दोन आरोपींना अटक. अवघ्या काही तासातच आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले आहे. यश माने व वैभव थोरात दोघेही राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. तर नितीन संजय पालकर राहणार इस्लामपूर याचा पान शॉपमधील माव्याचे पैसे न दिल्याच्या कारणावरून खून केल्याची दोघांनी कबुली दिली आहे. सविस्तर माहिती अशी की बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी मयत नितीन पालकर याने यश माने याचे पान शॉपमध्ये माव्याच्या बिलाचे पैसे न दिल्याच्या कारणावरून भांडण झाले होते. याच भांडणाचा राग मनात धरून यश माने, वैभव थोरात यांनी संगनमत करून कोयता व चॉपरने काल गुरुवारी भर दुपारी अजिंक्य बाजार समोरील रस्त्यावर नितीन संजय पालकर यांचे अंगावर सपासप वार करून खून केला. यामध्ये नितीन पालकर याचा मृत्यू झाला होता. यावरून करण आनंदा जाधव वय एकवीस राहणार किसान नगर यांनी वरील दोन संशयित आरोपींविरुद्ध इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली होती. तसेच यातील फिर्यादी यांना कानाखाली मारून जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. यावरून सदरचा गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. तर गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी की इस्लामपूर येथील कुविख्यात गुंड नितीन संजय पालकर वय पस्तीस याचा धारदार शस्त्राने वार करून खून केला. गुरुवार दिनांक चोवीस रोजी भरदिवसा येथील वाळवा बाजारसमोर घडलेल्या या थरारक घटनेने शहरात एकच खळबळ माजली. पालकर याच्यावर खून, खुनाचे प्रयत्न, खंडणी, हाणामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याला मोकाही लावण्यात आला आहे. तो सध्या जामिनावर बाहेर होता. गुरुवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान अजिंक्य बाजारजवळ असलेल्या एका पानटपरीसमोर पालकर याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. गुरुवार हा बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी मोठी वर्दळ होती. भर रस्त्यात रहदारीच्या ठिकाणीच हा हल्ला झाल्याने एकच आरडाओरड झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या पालकर याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. खुनाची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय हारुगडे घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी संशयितांच्या अटकेसाठी पोलिसांना सूचना केल्या. दोघा हल्लेखोरांनी हा खून केल्याचे प्रत्यक्षदर्शनी समजले होते. हल्लेखोरांच्या अटकेसाठी पथके रवाना करण्यात आली होती. अखेर काही तासातच संशयित आरोपींना पकडण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले. त्यांच्यावर भारतीय न्याय कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच सह शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.